श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि गुरुवार रात्री वहिनी आणि एक भाचा आणि आज शुक्रवार होता तर दादा आणि अनेक भाचा येणार होता, कारण त्यांना शुक्रवार सुट्टी असते. मग म्हटली एक दिवस आम्ही तुझ्याकडे राहायला येतो, कारण मला वाटते खूप वर्ष झाली ती यायला नव्हती आणि मी उरसाला वगैरे पण कुणाला सांगितलेलं नव्हतं, कारण दिवाळीत आमची कपड्यांची खूप कामं असतात, त्यामुळे कुणाला उरसाला आम्ही सांगतच नाही, कारण आम्हालाच वेळ नसतो, त्यामुळे कुणाला सांगतच नाही. नाहीतर आम्ही ती यायचीत आणि आम्ही दुकानात असायचो, असं काही बरं वाटत नाही. आणि आपला शेवटी व्यवसाय आहे, त्यामुळे आपल्याला दुकान तर बंद ठेवून अशा वेळी चालत नाही, कारण वर्षभर लोकं आपल्याकडून कपडे शिवून येत असतात आणि ज्यावेळी पाहिजे खरं म्हणजे त्यावेळी
असं
नाही बी काय करत नाही.
त्यांना नाही दिलं तर कसं चालेल.
कर की नाही म्हणतो मग नाही म्हण.
लाजाला लय मी बस.
साड्या दाखवणार.
आणि शुक्रवारी संध्याकाळी ही सगळी चाललेले आहेत एक दिवस राहून, दादा काय राहिला नाही.
बारावी चालू आहे.
बरं सांग, तू काय करतेस सांग, काम काय करतेस, काय काय तयार करतेस फॅब्रिकेशनमध्ये?
फॅब्रिकेशन सगळं
सगळं.
शेड बीड सांग की.
सेट सगळं सगळं.
शेड बीड बीड पण तयार करतोय.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट
मोबाईल नंबर पुरी घेते.
वहिनी मध्ये मध्ये दिले.
अरे थांब की, मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट छप्पन सोळा नव्याण्णव.
ऑर्डर आली तर लगेच मिळणार काय?
मिळणार की.
आपण काय करताय? होय छोटे, काय शिकते जरा?
चौदावीला आहे, चौदावीला.
चौदावी. कुठली साईड आहे?
सायन्स.
रेग्युलर कॉलेज आहे काय?
कवा तर.
होय होय मस्ती.
बरं चला.
चला बाय.
तुम्ही काय करताय?
हे सकाळी झोपायचं, संध्याकाळी झोपायचं असतं.
वायडिंग वर
वायडिंग. काय असतं वायडिंग म्हणजे?
कोण तयार करायची, ती कारखान्यात जाणार, त्याचं कापड तयार होणार.
म्हणजे सूत हे तयार होते काय?
हा, चालेल.
ए पप्पासनी बोलवा रे.
चालल्या ती सगळे आता. किती वाजलेत बघा, सहा वाजलेत. आता केव्हा येणार?
आता तुम्ही या की यात्रेला पुढल्या महिन्यात.
यात्रा कधी? महाशिवरात्रीला असते ना यात्रा असते यांच्या गावची.
हम्म
जाणार आहे, आमंत्रण देणार ना?
हम्म
खीर आहे.
काय काय काय
बोललो की रे मामासनी.
ए नको झाले.
तर हाय बी काय तर कर की. हाय कर की.
चला.
नवीन माणसांना कॅमेऱ्यासमोर थोडंसं अवघडल्यावानी होतं आणि दादा तर आमचा अजिबात कॅमेऱ्यासमोर येत नाही.
ए इकडे बघा की.
पळून गेलं. फुकट्याला दाखवाय नको. तिला परत का फिक्स लगेच? आज शुक्रवार आहे. अरे हस की जरा. शिस्तात जावा, शिस्तात जावा. हा.
दुसरे.
मैत्रिणींनो, आमच्या कागलचं सगळ्यात असं अभिमान असलेलं मेन ठिकाण म्हणजे खर्डेकर चौकातील राम मंदिर. हे शूटिंगसुद्धा माझ्या भाच्यानंच केलेलं आहे, कारण त्याचं इंस्टाग्रामवर चॅनल आहे बिंदास एक्सप्लोअर म्हणून. मग तो सगळे असलं बाहेरचं असं मंदिर वगैरे किंवा कुठं फिरायला गेला तर सगळं टाकत असतो. मग त्यानं केलेलं आहे शूटिंग आणि त्याच्याकडून व्हिडिओ मी मागून घेतलेले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. खूप असं आखीव रेखीव मंदिर त्यांनी उभा केलेलं आहे. आणि आतमध्ये म मैत्रिणींनो तुम्हाला कोल्हापूर आई अंबाबाई, दत्त महाराज तसेच महादेवाची पिंड आणि गणपती बाप्पासुद्धा आहेत. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला सगळ्या देवतांचं दर्शन होतं. आणि त्यानंतर हे आहे ते साई मंदिर आहे. जसं शिर्डीमध्ये मंदिर आहे बघा, त्या पद्धतीनेच त्यांनी उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आतून तर खूप छान मंदिर आहे साईबाबांचं. आणि साईबाबांच्या मंदिराच्या बाहेर अशी हाराची वगैरे दुकानं आहेत, कारण साईबाबांना आत जाताना सर्वजण गुलाबाचं फूल, हार काहीतरी घेऊन जातात, त्यामुळं बाहेर असं मंदिर आहे. आणि मंदिराची आखणी बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि त्यानंतर ही शाहू महाराजांची सात मोठी विहीर आहे.
कागल हे मैत्रिणींनो ऐतिहासिक गाव आहे. नक्कीच तुम्ही आमच्या कागलला भेट द्या. किती जुनी विहीर आहे बघा आणि खूप मोठी पण आहे. आमचे हे सुद्धा याच विहिरीमध्ये पोहायला जातात. अगदी लग्नाच्या आधीपासून ते याच विहिरीमध्ये पोहतात. कधी तर चुकून ते घरामध्ये आंघोळ करतात, नाहीतर सात मोठी विहीर विहिरीमध्ये त्यांचा पुरुषांचा असा ग्रुपच आहे सकाळचा, तिथे ते विह पोहायला जातात. आणि बघू शकता वाट कशी आहे, तर पायऱ्यासुद्धा अशा दगड्या आहेत आणि वरती असं महादेवाचं मंदिर आहे. खूप असं पुरातन मंदिर आहे ते. खरोखरच मैत्रिणींनो ते म्हणलेलं आहे ते काही खोटं नाही. जुनं ते सोनं, जुनं तेच सोनं आहे, लक्षात ठेवा. आधीच्या माणसांची म्हणजे डोकं किती शार्प होती बघा, की व्यवस्थित असं सगळं त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आणि आत्ता आत्ताच्या बांधकामापेक्षा किती मजबूत बांधकाम आहे. त्यावेळी सिमेंट वगैरे पण नव्हतं खरं, तरीसुद्धा त्यांनी कसलं बांधकाम केलेलं आहे. कागलमध्ये पण ऐतिहासिक वास्तू खूप आहेत अशा बघण्यासारख्या. त्यानंतर मी घरी येऊन शाबू केलेली. शाबू रात्रीच भिजत घातलेली होती आणि शेंगदाण्याचा कूट बारीक करून भाजलेले शेंगदाणे, साखर, मीठ शाबूमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडं मी जिरं, हिरवी मिरची आणि बटाटा घालून भाजून घेत आहे. शाबूतील महत्त्वाचा घटक म्हणजे बटाटा, कारण जर बटाटा नसेल तर अजिबात शाबू चांगले होत नाही. आणि बटाटा पण कच्चा अजिबात ठेवायचा नाही, तो तेलामध्ये मंद गॅसवर चांगला करपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर जी शाबू आपण मिक्स केलेली भिजवलेली होती शेंगदाणे वगैरे घालून, ती त्यामध्ये घातलेली आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून उशीरपर्यंत शाबू भाजायची आणि शाबू भाजताना गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर जे आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे केलेला असतो तो तळाला लागू शकतो. मैत्रिणींनो, तर असा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.